लोकसभा निवडणूक 2024चा नुकताच 19 एप्रिल 2024 रोजी पहिला टप्पा पार पडला. त्या पहिल्या टप्प्यात संपूर्ण भारतामध्ये केवळ 62% इतकं मतदान झालं आहे. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. महाराष्ट्राची तर शोकांतिका यापेक्षा जास्त आहे. महाराष्ट्रामध्ये केवळ 54.85% इतकं मतदान झालं. हेच मतदान आपण बघितलं तर ग्रामपंचायतीला किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 99% मतदान होतं. मग लोकसभेला फक्त 50 ते 60% दरम्यान मतदान का? म्हणजे याचा अर्थ आपल्या लोकशाहीतल्या जनतेला लोकसभेचं महत्व कळत नाहीये का? ज्याला आपण जास्त महत्व द्यायला पाहिजे, जास्त मतदान करायला पाहिजे, तिथे आपण कमी मतदान करतो आणि जिथे आपण कमी महत्व द्यायला पाहिजे तिथे आपण जास्त मतदान करतो. म्हणजे आपण लोकसभेला खासदाराचं काय कार्य आहे हे आपल्याला माहिती नाही, विधानसभेला आमदारांचं काय कार्य आहे हे आपल्याला माहिती नसतं आणि ग्रामपंचायतीला एकच माहिती असतं की त्यांनी रस्ते केले पाहिजे, त्यांनी नाला साफ केला पाहिजे, एवढं आपल्याला माहिती असतं. म्हणून आपण ग्रामपंचायतीला जास्त मतदान करणार. खरं तर आपण लोकसभेला सर्वात जास्त मतदान केलं पाहिजे, कारण आपल्या देशाची सर्व आर्थिक परिस्थिती किंवा आर्थिक धोरणं, महागाई, बेरोजगारी ही सर्व धोरणं ठरवण्याचा जो अधिकार हा लोकसभेमध्ये ठरत असतो, तिथे धोरणं ती ठरली जात असतात. त्यामुळे आपला सक्षम लोकप्रतिनिधी हा आपला लोकसभेमध्ये गेला पाहिजे, तरच आपल्या ग्रामपंचायतीचा विकास होईल, तरच आपल्या राज्याचा विकास होईल, हे आपल्याला समजलं पाहिजे. हेच आपल्याला कळत नाहीये. म्हणूनच आपण बघितलं पाहिजे की खासदारांचं कार्य काय. नेमकं खासदारांचं कार्य आहे की सर्व खासदारांनी एकत्र येऊन देश पातळीवरील कायदे निर्मिती, आर्थिक धोरण, परराष्ट्र संबंध, आंतरराष्ट्रीय व्यापार इत्यादी बाबींवर लक्ष केंद्रित करणं गरजेचं असतं. त्यानंतर मग विधानसभेच्या आमदारांचं काय कार्य आहे? विधानसभेच्या आमदाराला आपण मतदान का करावं? तर त्यासाठी महत्वाची अशी गोष्ट की विधानसभेच्या आमदारांनी कृषी, शिक्षण, आरोग्य, प्रादेशिक विकास, समाज कल्याण इत्यादी गोष्टीवर धोरण तयार करणं हे या विधानसभेच्या आमदारांचं कार्य असतं. मग त्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कार्य काय असतं, तर स्थानिक प्रश्न आपले ते सोडवण्याचं कार्य आपले स्थानिक स्वराज्य संस्थांमधील लोकप्रतिनिधी करत असतात. म्हणूनच आपण आपल्याला जो मतदानाचा अधिकार दिलेला आहे हा मतदानाचा अधिकार आपण चोखपणे बजावणं हे आपलं प्रमुख कर्तव्य असलं पाहिजे.